घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात आजचा दिवस नक्कीच राजकीय इतिहासात कायम लक्षात राहणारा ठरणार आहे. 1999 मध्ये Sharad Pawar यांनी काँग्रेस सोडल्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर मोठी पकड असलेला मोहिते पाटील परिवार काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष होतं. बारामतीकरांना अकलूजकर साथ देणार का याची मोठी उत्सुकता होती. Sharad Pawar यांना तेव्हा देखील काही काळ वाट पाहावी लागली होती. अखेर स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी शिष्टाई सफल झाले आणि विजयदादा काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. पुढे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील बोले आणि जिल्हा आले ही स्थिती कायम होती ती 2011 पर्यंत. मात्र पुढे या जिल्ह्याच्या राजकारणात अजितदादा पवार यांनी बारीक लक्ष देण्यास सुरुवात केली. आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे यांच्या सुप्त पातळीवरील हालचालीतून मोहिते पाटील विरोधी गटास राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बळ मिळत गेले. यातूनच पुढे पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. अखेर 2019ला मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम केला होता. आज पुन्हा इतिहास घडत असून Sharad Pawar हे अकलूजला शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले आहेत. मोहिते पाटील हे आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असून या घटनेचा साक्षीदार होण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar समर्थकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. 1999ला विजयसिंह मोहिते पाटील हे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले नसते तर काँग्रेसकडून पुढे ते राज्याचे मुख्यमंत्री देखील झाले असते, अशी चर्चा राज्याच्या राजकारणात आज तागायत होत आली आहे. आता पुन्हा एकदा मोहिते पाटील हे आज मोठा निर्णय घेत असल्यामुळे या निर्णयाचा भविष्यात मोहिते पाटील गटाला मोठा फायदा होऊन पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे त्यांच्या हाती येणार का असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे मोहिते पाटील यांनी हा निर्णय घेतला खरा, परंतु आता लोकसभेच्या आणि पुढे 6 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत पुन्हा देशाचे आणि राज्याची सूत्रे भाजपच्या हाती गेली तर मात्र आजच्या या निर्णयाचा विपरीत राजकीय परिणाम दीर्घकाळ मोहिते पाटील यांना सहन करावा लागू शकतो, असंही म्हटलं जात आहे.